रत्नागिरीत सर्वच पक्षांना हवाय आपला उमेदवार. विधानसभा निवडणुकीची तयारी सध्या रत्नागिरी जिल्ह्यात सर्वच पक्षांकडून जोरदारपणे सुरू आहे. प्रत्येक राजकीय पक्षाने आपापले अस्तित्व टिकवण्यासाठी राजकीय समीकरणे जुळवताना उमेदवारही जवळपास निश्चित केले आहेत. शिवसेनेचे 2 गट आणि राष्ट्रवादीचे 2 गट हे 4 पक्ष आणि भाजप व काँग्रेस अशा एकूण 6 पक्षांनी कार्यकर्ता मेळाव्यासह विकास कामांचा प्रचारही सुरू केला आहे. महायुती महाविकास आघाडीत कोणती जागा कुणाला सुटेल यावरून 6ही पक्षात जोरदार रस्सीखेच होणार आहे. त्यामुळे राजकीय अस्तित्वासाठी जणू या पक्षात शीतयुद्ध सुरू झाल्याचे चित्र आहे. रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातून Eknath Shinde गटाकडून मंत्री UDAY SAMANT हे निश्चित आहेत. त्यांच्या विरोधात ताकदीचा उमेदवार उभा करण्यासाठी उद्धव ठाकरे गटाकडून हालचाली सुरू आहेत. UDAY SAMANT यांचे या ठिकाणी 4 दशके वर्चस्व आहे, तर लांजा राजपूर मधूनही मोठा पेच उभा राहणार आहे. या ठिकाणी शिंदे गटाकडून किरण उर्फ भैया सामंत यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. मात्र या ठिकाणी भाजपही आग्रही असल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरे गटाकडून राजन साळवी यांची उमेदवारी निश्चित असेल तरी देखील या ठिकाणी खरी तिरंगी लढत होणार आहे. किरण सामंत यांनी या ठिकाणी वर्षभरापूर्वीच जनसंपर्क आणि कामांच्या माध्यमातून आपले स्थान निश्चित केले आहे. चिपळूण मतदारसंघात शरद पवार गटाचे वर्चस्व आहे. मात्र शेखर निकम हे आता Ajit Pawar गटात गेल्याने या जागेसाठी महायुतीकडून Ajit Pawar गट आग्रही राहील असे दिसते. शरद पवार गटाकडून प्रशांत यादव यांची उमेदवारी निश्चित होण्याची शक्यता आहे, तर शिंदे गटाकडून सदानंद चव्हाणही या ठिकाणी इच्छुक आहेत. शेखर निकम यांनी चिपळूण मतदारसंघात आपल्या कामांमुळे वर्चस्व निर्माण केले आहे. खेड दापोली येथून उद्धव ठाकरे गटाकडून संजय कदम आणि Eknath Shinde गटाकडून योगेश कदम यांच्यात काटेकी टक्कर लढत होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी अद्यापही इतर पक्षाने दावा केलेला नाही. गुहागरमध्ये उद्धव ठाकरे गटाचे BHASKar JADHAV यांची उमेदवारी अंतिम आहे, तर त्यांच्या विरोधात भाजप या ठिकाणी विनय नातू यांना उभे करण्याच्या तयारीत आहे. जिल्ह्यात महाविकास आघाडी आणि महायुती आपापला उमेदवार निश्चित करताना कोणाला किती जागा देणार हे अनिश्चित असले तरी प्रत्येक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी मात्र आपला उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी रणनीती आखताना दिसत आहेत. हे राजकीय पक्ष एकत्रित निवडणूक लढवणार की पुन्हा गटतटाचे राजकारण होणार अथवा स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार याबाबत कोणत्याही राजकीय पक्षाचे पदाधिकारी स्पष्टपणे बोलत नसले तरी ही विधानसभा निवडणूक राजकीय समीकरणे बदलेल अशा प्रतिक्रिया आता सर्वसामान्य नागरिकांमधून उमटत आहेत. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र लोकसभेच्या निकालाचा या विधानसभा निवडणुकीवर सकारात्मक नकारात्मक परिणाम होईल याबाबतही राजकीय पक्षांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये उलटसुलट चर्चाही सुरू आहे.